कारंजा शहरच नाही तर संपूर्ण वाशिम जिल्ह्यात कोणत्याही धर्म जातीच्या पलीकडे जाऊन सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असलेलं नाव म्हणजे तोसिफ युसुफ मामदानी हे नाव नेहमीच कोणत्याही प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असते. कोरोना काळामध्ये गरीब जनतेपर्यंत किराणा किट पोहोचवणे असो किंवा उपजिल्हा रुग्णालयामध्ये अडचणीच्या काळात अनेक प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासारखे अनेक सामाजिक काम तोसिफ मामदानी हे नेहमीच करत आलेले आहे. एकतीस जुलै रोजी असाच एक सामाजिक उपक्रम राबविला, तो म्हणजे कोविशिल्ड लसीकरण शिबिर. औरंगाबाद नागपूर द्रुतगती मार्गावर असलेल्या त्यांच्या Sahara super services Hisar petrol pump या ठिकाणी कारंजा लाडचे कर्तव्यदक्ष तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मान्यतेने आणि उपस्थितीमध्ये हे शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा लाभ आजूबाजूच्या खेड्यातील व नागपूर औरंगाबाद द्रुतगती मार्गाच्या नजीक असलेल्या वेगवेगळ्या कॉलनीमधील नागरिकांनी घेतला. साधारणतः कोविशिल्ड लसीचे शंभर डोस या शिबिरामध्ये पूर्ण करण्यात आले. या शिबिराच्या वेळी तहसीलदार धीरज मांजरे, नायब तहसीलदार हरणे, सहारा सर्व्हिसचे संचालक युसुफ हाजी सुलेमान मामदानी, तोसिफ युसुफ मामदानी तसेच हे लसीकरण शिबिर पार पाडण्यासाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालय येथील कोविड इन्चार्ज सावन कोल्हे, विनोद चव्हाण, प्राजक्ता गायकवाड, नितीन जाधव, रमेश देशमुख व आसिफ खान, समीर शेख, संदीप कथलकर यांनी अथक परिश्रम घेतले.
मागच्या चोवीस महिन्यापासून जवळपास संपूर्ण जग हा कोविड नाईन्टीन या महामारीनं झुजत आहे. तर ही मोठी महामारीला मात करण्यासाठी केंद्र शासन व महा महाराष्ट्र राज्य शासनाने जे व्हॅक्सिनची जे सुविधा उपलब्ध करून देत आहे, त्या दृष्टिकोनातून आज आम्ही Sahara super services S R petrol pump या ठिकाणी आदरणीय तहसीलदार श्री धीरजजी मांजरे यांच्या नेतृत्वात हा शंभर डोजेसचा कॅम्प आयोजित करण्यात आलेला होता आणि यामध्ये लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि याद्वारे मी सगळ्या कारंजावासियांना आणि सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो, कोविड नाईन्टीन याच्या संरक्षणासाठी हा डोस महत्त्वाचा असल्यामुळे सगळ्यांनी हे डोस घेऊन स्वतःचे व स्वतःच्या परिवाराचे संरक्षण करून महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या लसीकरणाच्या मोहीममध्ये आपण साथ द्यायला हवी.
विदर्भ न्यूज करिता कारंजा लाड येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.